चल ग लवकर, घरी जायला उशीर होत आहे. आई वाट बघत असेल बघ.
आली आली, दोन मिनिटं, दप्तर भरते एवढं.
हा चल लवकर. झाला का तुझा एक्स्ट्रा क्लास?
हो ग बाई, चल झपझप पावलू चल.
एवढी का काय झाली तुला? कुत्र मागे लागल्यासारखं पळते.
ए सिद्धी, आई कोणीतरी रडतंय.
कुठे?
तो बघ तिकडे माणूस दिसतोय वाटतं.
मी मी कुठं जाऊ, काय करू? कंटाळा आला या जीवनाचा. असं वाटतं संपवून टाकावं हे जीवन. किती किती जखडला गेलो या समस्यांमध्ये. सगळीकडे अंधार दटलाय. यातून बाहेर पडण्याचा मार्गच सापडत नाहीये. सगळीकडून काहूर माजवलं जातंय माझ्या डोक्यात. असं वाटतंय असं वाटतंय जीव द्यावा, संपवून टाकावं हे जीवन. मी पिसला जातोय यार. कोण कोण सोडवणार मला या विळख्यातून? सोडा सोडा, नको हे सार मला नको. कोणीतरी वाचवा, वाचवा मला, वाचवा.
का ग, हा माणूस एवढा दुःखी कष्टी का दिसतोय? आपण पण मोठे होऊन असेच होणार?
बरोबर आहे तुझं. मोठी माणसे पण कधी लहान होतीच ना. कालचीच गोष्ट घे. रवी अनिकेत मध्ये केवढं भांडण, बुक्क्या काय, लाथा काय, विचारूच नको. आणि आज ते एकमेकांचे डबे खात आहे.
हो ना, लहानपण देगा देवा उगाच म्हणत नाही, कसलेच टेन्शन नाही.
नको कशाची धावपळ, नुसतेच असावे ते बालपण. हे लहानपणीचे दिवस आनंदाने जगून मज्जा अनुभवली पाहिजे.
हो ना, पण आजची मुले दप्तरांच्या, अपेक्षांच्या आणि अभ्यासाच्या बोजाखाली दबलेली दिसतायत. बालपणच हरवून गेले आहे त्यांचे. मित्रांनो, खळखळून हसा, मज्जा करा, खूप खेळा आणि खूप प्रश्नही विचारा.
इथे जाऊ नको, हे करू नको, असंच ऐकतो दिवसभर. कोमेजून गेलं आपलं जीवन. आपल्या शाळेचे गाणे आठवते? बच्चे मन के सच्चे.
हो हो, इंसान जब तक बच्चा है तब तक सच्चा है, ज्यों ज्यों उसकी उम्र बढ़े मन पर झूठ का मैल चढ़े.
बच्चे मन के सच्चे, सारे जग की आंख के तारे, ये वो नन्हे फूल है जो भगवान को लगते प्यारे, बच्चे मन के सच्चे। खुद रूठे खुद मन जाए, फिर हम जोली बन जाए। झगड़ा जिसके साथ करे, अगले ही पल फिर बात करे। झगड़ा जिसके साथ करे, अगले ही पल फिर बात करे। इनका किसी से बैर नहीं, इनके लिए कोई गैर नहीं। इनका भोलापन मिलता है सबको बाह पसारे, बच्चे मन के सच्चे, सारे जग की आँख के तारे। ये वो नन्हे फूल है जो भगवान को लगते प्यारे, बच्चे मन के सच्चे। इंसान जब तक बच्चा है तब तक समझो सच्चा है। ज्यों ज्यों उसकी उम्र बढ़े, मन पर झूठ का मैल चढ़े। क्रोध बढ़े, नफरत घेरे, लालच की आदत घेरे। बचपन इन पापों से हटकर अपनी उम्र गुजारे, बच्चे मन के सच्चे, सारे जग की आँख के तारे। ये वो नन्हे फूल है जो भगवान को लगते प्यारे, बच्चे मन के सच्चे। तन कोमल मन सुंदर है, बच्चे बड़ों से बेहतर है। इनमें छूत और छात नहीं, झूठे जात और पात नहीं। भाषा की तकरार नहीं, मजहब की दीवार नहीं। इनकी नजरों में एक है मंदिर मस्जिद गुरुद्वारे, बच्चे मन के सच्चे, सारे जग की आँख के तारे। ये वो नन्हे फूल है जो भगवान को लगते प्यारे, बच्चे मन के सच्चे, सारे जग की आँख के
ये वो नन्हे फूल हैं जो भगवान को लगते प्यारे, बच्चे मन के सच्चे, बच्चे मन के सच्चे।